धर्मवीर छावा संघटनेचे उपोषणकर्ते दीपक बोराडे यांना पाठिंबा. धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण द्या या मागणीसाठी दीपक बोराडे अंबड चौफुली इथं उपोषणाला बसलेले आहेत. धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण द्या या मागणीसाठी दीपक बोराडे अंबड चौफुली इथं आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज दिनांक अठ्ठावीस रोजी सोमवारी दुपारी दोन वाजता धर्मवीर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दीपक बोराडे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. यावेळी जालना जिल्हा संपर्क प्रमुख सुभाष दवडे, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण गाडेकर, घनसावंगी तालुका अध्यक्ष दत्ता शिंदे, घनसावंगी तालुका संपर्क परतूर तालुका अध्यक्ष राजू आर्वे, पाटीलबा उगले, सूर्यप्रकाश जाधव, दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, जगदीश सातपुते, राजेश कावेटी, शुभम साबणे, सविता बोराडे, रेणुका वाहुळकर, शंकर शिरगुळे आदींची उपस्थिती होती.
दिलं तुम्ही?
आम्ही धर्मवीर छावा संघटनेच्या वतीने दीपक भाऊंना अ, पाठिंबा दिलेला आहे, कारण गेल्या बारा दिवसापासून दीपक भाऊ या ठिकाणी जालना येथे आपल्या समाजाच्या मागण्यासाठी उपोषणासाठी बसलेले आहेत आणि आम्ही निवेदनाच्या माध्यमातून त्यांना हेच सांगितलं की धर्मवीर छावा संघटना, दीपक भाऊ, आम्ही तुमच्यासोबत आहोत. जे काय तुमच्या मागण्या असतील त्या अगदी सविस्तर आहेत आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी जर समजा एखादा वर्ग जर समोर येत असेल तर त्यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि ह्या हेतून आम्ही धर्मवीर छावा संघटनेच्या वतीनं पाठिंबा दिलेला आहे. कारण महाराष्ट्र ही शूरवीरांची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये जर समजा एखादा वर्ग समोर येऊन जर आपला न्याय हक्क जर मागत असेल तर त्यांना त्यांचा न्याय हक्क त्यांना मिळालाच पाहिजे. ह्या भूमिकेतले आम्ही आहोत, म्हणून त्यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.